ऐसे निकालना.
आपण इकडून येऊन जाऊ सर, ते तिकडून.
फ्लेवर अच्छा नहीं है, कॉफी वाला.
संदीप वहाँ से ना अभी आजा बोलना.
संदीप सर वो वो नहीं का.
हो हो.
पेन नाही टाकले.
दिनांक दोन काल दिनांक दहा दहा दोन हजार बावीस रोजी माननीय एस डी पी ओ साहेब नंदनवार साहेब यांनी माहिती यांना माहिती मिळाली की chandrapur शहरात तसेच police स्टेशन रामनगर अ, हद्दीमध्ये अ, काही दुकानात e-cigarette म्हणजे अ, ज्याचा फ्लेवर तंबाखूचा उपयोग करून e-cigarette अ, विक्रीचे अ, काम सुरू आहे. तसेच सदर दुकानात साठवणूकसुद्धा आहे. सदर माहितीच्या आधारे police स्टेशन रामनगर येथील डी बी पथकातील अधिकारी कर्मचारी अ, सदर अ, माहितीवरून रेड करण्याकरिता रवाना झालो. सदर दोन दुकानाची आम्ही झडती घेतली असता त्याच्यात आम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात e-cigarette आढळून आले आहे. सदरची e-cigarette ही अ, जास्तीत जास्त लहान मुलं, कमी वयाचे मुलं हे जास्त प्रमाणात वापर करतात, जेणेकरून सदर ई सिगरेटमुळे फ्लेवर तंबाखू असल्यामुळे तोंडाचा वास येत नाही व त्यामुळे पालकांच्या लक्षात येत नाही की आपले पाल्य हे कशा प्रकारचा नशा करतात. आमचं या कारवाई अ, आम्ही सदर अ, सदर दुकानात रेड करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात माल हस्तगत केला. सदर अ, कारवाई कारवाईच्या अनुषंगाने कलम अ, चार सात अ, ई अ, e-cigarette अ, प्रोहिबिशन ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आमचे सदर कारवाई अ, सदर कारवाईद्वारे पालकांना आव्हान आहे की आपापल्या पाल्याकडे लक्ष ठेवून सदर अ, सदर e-cigarette आपला पाल्य घेत तर नाही याबाबत कटाक्षाने लक्ष ठेवावे. तसेच जर असे आढळून आल्यास police स्टेशनशी संपर्क करून कळवावे.